आगामी पाच वर्षाचा अजेंडा काय मास्टर प्लॅन?
मी माझा जाहीरनामा दिलेला आहे, परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जर काय करणार करायचं असेल तर ते शेतीच्या पाण्यासंदर्भातले जे काही महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतले आणि पुढे घेण्यासंदर्भातली तयारी केलेली आहे. निर्णय जे घेतले, बेबी कॅनॉलचा निर्णय घेतला, दुसरा आपण खडकवासला टनेलचा निर्णय घेतला, दोन्ही कामं आता सुरू झालेली आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये जानाई शिरसाईचा आम्ही पूर्ण सगळा प्रस्ताव हा फक्त मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी प्रलंबित आहे, तो कधी मंजूर होऊ शकतो तो आपल्याला मार्गी लावला लावायचा आहे. पुरंदर उपसा सिंचन योजनेतला खुपटेवाडीची एक नवीन लाईन वरच्या भागातून व्हावी ही मागणी, त्याचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम प्रगतीपथावर आहे, ते मार्गी लावायचं. आता जवळपास एकशे पंच्याहत्तर कोटीचा आर डी डी एसचा विजेच्या पायाभूत व्यवस्थेचा प्रकल्प मंजूर झाला आहे, कामं सुरू झाली आहेत, ती मार्गी लावायची. पुढे जाऊन मुळशी धरणाचं पाणी आणण्यासंदर्भातली मी सातत्याने जी आग्रही मागणी आहे त्याचाही निर्णय जवळपास अंतिम टप्प्यात आहे. काही कायदेशीर बाबीची पूर्तता करून तोही निर्णय आम्ही करतोय आणि तो अतिशय मोठा निर्णय या मतदारसंघासाठी असेल आणि यासाठीची चाललेली ही निवडणूक आहे. सगळ्या प्रशासकीय इमारती आपण अतिशय चांगल्या करतोय, दौंड सुंदर व्हावं हा प्रयत्न लोकां मागणी लोकांची होती, त्यासाठी प्रयत्न चालू आहे. रस्त्यांचं जवळपास राज्य मार्गाचा आणि जिल्हा मार्गाचं सगळं जाळं आपण अतिशय चांगलं केलं. आता जे राहिले ते ग्रामीण मार्ग राहिले, ते आपण गतीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करून सगळ्या नागरी सुविधा अगदी स्मशानभूमीपासून तर दशकरी घाटापर्यंत आणि दफनभूमीपासून तर वेगवेगळ्या स्वरूपाच्या सार्वजनिक सभामंडपाच्या सु सुविधेपर्यंत आपण सगळ्या प्रकारची कामं गतीनं करण्यासाठी या तालुक्याचा योग्य आराखडा केला आहे. दौंड शहराचं अतिशय चांगलं नियोजन आपण अमृत एक, अमृत दोन आणि नगरोत्थान या योजनांच्या माध्यमातून केलं आहे आणि पुढच्या काळामध्ये ही सगळी विकास कामं गतिमान करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करूच करू, परंतु राज्याच्या आणि केंद्राच्या सगळ्या वैयक्तिक स्वरूपाच्या योजनासुद्धा या तालुक्यामध्ये राबवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. पुढे एक तालुक्यामध्ये एम I D C आणणे आणि शैक्षणिक संकुल करणे हे दोन महत्त्वाचे प्रलंबित विषय जे मा मागे आपल्याला फार गतीने नेता आले नाही ते आपण पुढे नेतोय. आणि पन्नास टक्के महिलांचं सबलीकरण करण्याच्या दृष्टीनं जो काही राज्याने निर्णय घेतला त्याचा पुढचा टप्पा या भागातील महिलांच्या सबलीकरणासाठी राज्य सहाय्य करते, परंतु या तालुक्यामध्ये एक स्वतंत्र व्यवस्था निर्माण करण्यासाठी आम्ही या सगळ्या निवडणुकीची तयारी करतोय आणि त्या माध्यमातून हाच पुढचा अजेंडा आमचा राहणार आहे.
विरोधक तुमच्यावरती हुकुमशाह नावाचा हुकुमशाह म्हणून आरोप करतात.
नाही, आरोप करायला आपल्या घटनेने सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं आहे, परंतु सबळ पुराव्यासह त्यांनी बोलले तर मला त्याचं उत्तर देता येईल. कोण हुकुमशाह म्हणेल, कोणी दादागिरी करतो म्हणेल, त्यांना ते अधिकार आहे. शेवटी व्यक्तिदोष हा त्यांचा नेहमीचा अजेंडा राहिलेला आहे. मी मात्र कधी व्यक्तिदोष केलेला नाही आणि ही सगळी वक्तव्य ते फक्त व्यक्तिदोषातून करतात, इथपर्यंत हा विषय मर्यादित आहे. आणि कुठल्याही विषयावर सकारात्मक बोलता येत नाही, आपण काय केलं हे सांगता येत नाही, आपण काय करणार आहे हेही सांगता येत नाही, आपण कोणत्या पक्षातून कुठे गेलो हेही सांगता येत नाही. मागच्या त्यांनी जे वक्तव्य केलं होतं लोकसभेला ते सगळ्यांना माहीत आहे. मग ज्यांचा तुम्ही लोकसभेला द्वेष करत होता त्यांना तुम्ही विधानसभेत तिकीट का मागितलं हेही त्यांना सांगता येणार नाही. अशा संभ्रमावस्थेतली सगळी मंडळी निवडणूक लढवायची एवढ्या अट्टासापायी निवडणूक लढवत आहेत, परंतु संभ्रम हा त्यांचाच आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचा आहे, त्यांच्या व्यवस्थेचा आहे. आतापर्यंत कोण कुठं आहे हे समजाय समजणेपर्यंत जवळपास निवडणुकीचा अंतिम टप्पा आलेला आहे. त्यामुळे टीका करताना त्याच्यामध्ये त्यांचा जो व्यक्तिदोष एवढाच त्यांचा भाग आहे असं मी म्हणेन.
काल निलेश लंकेने आपणाला शपथ कशी घ्यायची, शपथविधी कसा घ्यायचा ते शिकवलं.
नाही, त्यांनी अगदी मंत्रिमंडळसुद्धा इथं केलं तरी आमची काही हरकत नाही. त्यांनी त्याची आता शॅडो मंत्रिमंडळ केलं तरी हरकत नाही. शेवटी ना निलेश लंकेच्या हातात आहे ना रमेश थोरातच्या हातात आहे, जनतेच्या हातात. जनता ठरवेल आणि जनता ठरवलेला निर्णय हा पण शिरसवंदे मानणारे सगळे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे त्यांची मॉक ट्रायल्स दोघांनी एकमेकाच्या ऑफिसमध्ये केलेलं चांगले.
केडगावच्या सभेमध्ये एका विशिष्ट जातीच्या नारळाचं जर अं, नाही का ला- झाडे लावली तर वर्षाला तीनशे कोटी रुपये प्रत्येक गावाला येतील तालुक्यातल्या. तर काय म्हणताल, काय झाडे लावताल का?
नाही, ती कल्पना मी ऐकली आणि माझी फक्त विनंती त्यांना एवढीच राहील की त्यांनी स्वतःपासून त्याचं पहिल्यांदा अंमलबजावणी करावी आणि तशा प्रकारे जर प्रयोग यशस्वी झाला तर तो जर यशस्वी प्रयोग असेल तर तो आम्ही पण स्वीकारू आणि तालुका सुजलाम सुफलाम पाण्याशिवाय, रस्त्याशिवाय, सार्वजनिक सुविधेशिवाय होत असेल आणि नारळाच्या झाडाने आणि कोलंबिया जातीच्या झाडाने होत असेल तर त्यांनी पहिल्यांदा स्वतःवर प्रयोग करावे, आम्ही नंतर त्याची त्यांना फॉलो करू, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. आणि अशाच कल्पना घेऊन ते निवडणुकीला आलेले आहे, त्यातली ही एक कल्पना आहे. तर अशा सगळ्या कल्पना सुपीक मी बरेच वर्ष ऐकतोय आणि अशी भाषणंही खूप वर्ष ऐकतोय. परंतु मी तुम्हाला नक्की सांगेल की मी जेवढं पाहिलं आहे माझ्या समोरच्या उमेदवारांना सात मिनटंसुद्धा भाषण कोणत्याही सभेमध्ये करता आलं नाही. कधी ते दोन मिनटं बोलतात, कधी चार मिनटं बोलतात, कधी सहा मिनटं बोलतात, कधी सात मिनटं बोलतात. आणि याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये त्यांना कोणताही अजेंडा नसल्यामुळे अशा पद्धतीच्या कल्पना घेऊन हे सगळे निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेत आणि त्यांच्या सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने जनता ओळखते. आणि ज्या ज्यावेळी आम्ही समोर आलो, कुल आणि थोरात समोर आल्यानंतर काय निर्णय झाला आहे ह्या इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे. दोन हजार नऊचा अपवाद वगळता दोन हजार नऊच्या अपवादात सुद्धा त्यावेळी काय घडलं हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, परंतु त्याच्यामध्ये जिल्हा बँकेला सुद्धा काय झालं हेही माहीत आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा बँकेची निवडणूक जी शंभर मतात असते ते पण एकमेकासमोर लढल्यानंतर काय चित्र होतं, लोक कोणाच्या पाठीशी उभं राहतात हे पाहिलेलं आहे. कारखान्यासारख्या निवडणुका, मार्केट कमिटीसारख्या निवडणुकासुद्धा या टप्प्यातल्या आम्ही नेहमीच जिंकलेल्या आहेत. आणि विधानसभेच्या निवडणुकीला एखादा अपवाद वगळता जनता आमच्याच पाठीशी उभं राहिलेली आहे. हे असल्या प्रकारच्या संकल्पना करून राजकारण होत नसतं, तर लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागतं, अडचणीला लोकांना मदत करावी लागते, भागाचं चांगलं नियोजन करावं लागतं. पाण्याचं नियोजन केल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांच्यामध्ये अतिशय आनंद आहे. यावर्षी अतिशय लहान एकवीस बावीस वर्षाच्या शेतकऱ्यापासून तर ज्येष्ठ शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनी या उन्हाळ्यामध्ये आपण जे पाण्याचं नियोजन केलं त्याबद्दल समाधान व्यक्त केलं. हे एका रात्रीत घडत नाही, याला खूप आपण नियोजन करावं लागतं. अशा प्रकारच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरं जातोय. अगदी सोपं उदाहरण सांगतो की ज्यावेळी कोरोना कालावधीमध्ये आम्ही फक्त सातशे मतांनी निवडून आलेले एक विधानसभा सदस्य एवढंच आमच्याकडे पद होतं, सरकार समोरच्यांचं होतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकार असतानासुद्धा या सगळ्या मंडळींना काही करता आलं नाही. लोक हतबल झाले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांनासुद्धा मदत करण्याची वेळ आमच्यावर आली आणि त्या कालावधीमध्ये पाच हजार रुग्णांना आम्ही सहाय्य केलं. कुठलीही प्रसिद्धी केली नाही, कुठलाही बडेजाव केला नाही, कुठेही परदेशातून पैसे गोळा केले नाही, कुणाकडे हात पसरवले नाही, कुठेही मोठमोठ्या चॅनलला मुलाखती दिल्या नाहीत. आणि आम्ही आमचं काम काय हे आम्हाला माहीत आहे, ते अतिशय चांगल्या प्रकारे केल्यामुळे राज्यातील सर्वोत्तम कामांपैकी आम्ही एक काम केलं, परंतु ते प्रदर्शित केलं नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या कल्पना घेऊन आम्ही कधीच राजकारण न केल्यामुळे नेहमीच निवडणुकीचे निकाल हे आमच्या बाजूने लागतात.